नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा लर्निंगच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, ज्या वेळेस आपण मार्केटमध्ये ट्रेड घेतो त्यावेळेस आपले काही ट्रेड हे विनिंग ट्रेड होतात आणि काही ट्रेड हे आपले फेल जातात. जे काही फेल जातात त्याच्यामध्ये आपला लॉस होतो, म्हणजे एस एल जातो आणि त्याच्यामध्ये मुळे आपला लॉस होतो. मग हे ट्रेड घेताना आपण काय काय गोष्टी चार्टवर बघितल्या पाहिजे, ह्या ठराविक गोष्टी आहेत. जर का मित्रांनो ह्या ठराविक गोष्टी आपण जर का कन्फर्म केल्या किंवा ह्या गोष्टी चेक केल्या तर आपल्या ट्रेडची विनिंगची शक्यता ही जास्तीत जास्त वाढते. म्हणजे कमीत कमी दहामधून तुमचे सात ते सहा ट्रेड अगदी विनिंग होणार. पण त्यासाठी हे चार जे Secret जे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे ते तुम्ही व्यवस्थित समजून घ्या, त्याचे बॅक टेस्ट करा आणि मग त्याच्याप्रमाणे तुम्ही जर ट्रेड घेतले तर नक्कीच तुमचे ट्रेड मित्रांनो विनिंग ट्रेड ठरण्याची शक्यता आहे. मित्रांनो, हा जो आपला कोर्स आहे किंवा कोर्सच्या कोर्सचे जे स्टुडंट आहेत जे एक पासूनचे सहा बॅचपर्यंत, म्हणजे अजूनपर्यंत आपल्या सहा बॅच सहावी बॅच चालू आहे, सातवी बॅच चालू होणार आहे आता. तर सात सहा बॅचचे सगळे स्टुडंट मी काल एका झूम मीटिंगवर घेतले होते. का तर हाच टॉपिक त्यांच्याबरोबर शेअर करायला. जे काय मला चालू मार्केटबद्दल स्ट्रक्चर चेंज आढळलं किंवा मार्केटने ज्या काही गोष्टी चेंज केलेल्या आहेत त्याच्यानुसार नवीन स्ट्रक्चर जे मार्केट बनवत आहे ते जे नवीन स्ट्रक्चर किंवा ते जे चार Secret आहेत की ते जर तुम्ही कन्फर्म केले तर तुमचा ट्रेड विनिंग ट्रेड होऊ शकतो. हे चार Secret शेअर करण्यासाठी म्हणजे स्टुडंट बरोबर शेअर करण्यासाठी मी कालची एक झूम मीटिंग घेतली होती आणि तेच मी चार Secret तुमच्या बरोबर सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यावरून समजा की आजचा व्हिडिओ किती नॉलेजेबल होणार आहे आणि किती महत्त्वाचा आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ हा पेड कोर्स आहे समजून चला आणि त्याप्रमाणे तुम्ही सिरियसली लर्निंग करा. मित्रांनो, जाऊया आपण स्क्रीनवर आणि तिथे तुम्हाला दाखवतो की ट्रेड घेण्याच्या अगोदर आत्ताच्या मार्केटच्या स्ट्रक्चरनुसार कोणते चार Secret आहेत की जे आपण कन्फर्म करणं गरजेचं आहे. जाऊया आपण स्क्रीनवर मित्रांनो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनल सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल आपलं जॉईन करा आणि इंस्टाग्रामवर सुद्धा आपल्याला फॉलो करा, कारण सगळे प्लॅटफॉर्म ट्रेडिंग शिकण्याच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत आणि फ्री सुद्धा आहेत. जाऊया आपण स्क्रीनवर आणि बघूया की ट्रेड घेण्याच्या अगोदर कोणत्या गोष्टी आपण बघायला पाहिजे. तर मित्रांनो, आता आपण आलेले आहोत स्क्रीनवर आणि हा आहे गोल्डचा chart X A U U S डीचा तुम्ही बघू शकता. पण इथे आता चार्ट म्हणजे मी हे जे लिहून ठेवलेलं आहे सगळं, जे पॉईंट तुमच्यासोबत शेअर करायचे आहेत ते सगळे लिहून ठेवलेले आहेत. मित्रांनो कसं आहे, जर का आपण लॉजिकनुसार ट्रेड घेतला तर तो एक व्यवस्थित म्हणजे ॲज अ बिझनेस म्हणून आपण ट्रेडिंगकडे बघतो, अशा पद्धतीने त्या लॉजिकनुसार आपला ट्रेड होईल. आणि जर का विदाऊट लॉजिकनी आपण ट्रेडिंग केली तर ते एक प्रकारचं गॅम्बलिंग होईल. म्हणजे गेलं तर गेलं वरती मार्केट, नाहीतर मग खाली आलं, म्हणजे गेलं तर गेलं नाहीतर आलं तर आलं, अशा प्रकारची ती गॅम्बलिंग होईल. म्हणून प्रत्येक ट्रेड घेताना आपण व्यवस्थित ॲनालिसिस करायला पाहिजे आणि व्यवस्थित लॉजिकनुसारच आपण ट्रेड घेतला तर ते एक प्रोफेशनल ट्रेडिंग होईल आणि त्याच्यामध्ये तुम्ही प्रोफेशनली ट्रेडिंग करून एकदम प्रोफेशनल ट्रेडर बना. ओके, मग असा ट्रेड घेण्यासाठी कोणत्या चार गोष्टी आहेत की ज्या करंट मार्केट स्ट्रक्चरनुसार आपण बघितल्या पाहिजे. म्हणजे चालू काळामध्ये मार्केटने जे मार्केटचं स्ट्रक्चर चेंज केलेलं आहे त्या चेंज केलेल्या स्ट्रक्चरनुसार आपण कोणत्या गोष्टी बघितल्या पाहिजे ट्रेड घेण्याच्या अगोदर. हे चार एकदम टॉप सिक्रेट आहेत जे आपण क्लासच्या स्टुडंटबरोबर मी काल सगळ्यांना एकत्र घेऊन शेअर केलेले आहेत. त्यामुळं हा व्हिडिओ जो आहे आता मी तुमच्यासोबत जनरल अगदी सगळ्या सबस्क्रायबरसोबत हे शेअर करत आहे. माझा उद्देश एकच आहे की आपल्याबरोबर जोडला जाणारा प्रत्येक सबस्क्रायबर किंवा ऑडियन्स हा लॉस कमीत कमी करावा आणि जास्तीत जास्त प्रॉफिट करावा, हा माझा प्रामाणिक उद्देश आहे. त्यामुळं मी तुमच्यासोबत हे सगळं शेअर करेन. ठीक आहे, चलो मित्रांनो, ट्रेड घेण्याच्या अगोदर आता बरेचसे पॉईंट्स आहेत आपल्याला बघायला पाहिजे. पण त्याच्यामध्ये आता पहिल्यांदा काय पाहिजे आपल्याला, डायरेक्शन बघायला पाहिजे, त्याच्यानंतर लेवल बघायला पाहिजे, एक्सेट्रा एक्सेट्रा. ते बघितल्यानंतर सुद्धा चार गोष्टी बघायच्या आहेत आणि त्या चार गोष्टीमध्ये पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला हे बघा, हे दाखवतो इथे ट्रेड घेण्याचे चार सिक्रेट. म्हणजे ट्रेड घेण्याच्या अगोदर चार सिक्रेट, त्यातलं पहिलं सिक्रेट म्हणजे एक, आपण ट्रेड घेण्याच्या अगोदर लेवल बघणं गरजेचं आहे. आता लेवल बघणं गरजेचं आहे याचा अर्थ काय मी तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगतो, तुम्ही व्यवस्थित समजून घ्या. जर का तुमच्याकडे वेळ नसेल तर हा व्हिडिओ व्यवस्थित शांतपणे बघा आणि जर का तुमच्याकडे वेळ असेल तर आता तुम्ही बघा, पण त्याचे काही पॉईंट्स नोट करून घ्या. ठीक आहे, ओके. आता ट्रेड घेण्या अगोदर मार्केट ज्या करंट चालू परिस्थितीमध्ये ज्या ठिकाणी ज्या लेवलला रन करत आहे किंवा आपण त्या लेवलला ट्रेड घेण्याचा प्लॅन करतो आहोत त्या लेवलला कुठला सपोर्ट किंवा कुठला रेजिस्टन्स आहे का हे बघणं गरजेचं आहे.
सपोज फॉर एक्झाम्पल आपण एखाद्या डब्ल्यू बांधल्यानंतर ट्रेड घेण्याचा प्लॅन करत आहोत. ठीक आहे, चलो मग आता तो डब्ल्यू बांधल्यानंतर आपण पहिलं बघायचं आहे की ह्या लेवलला इथे मार्केटने डब्ल्यू बनवलं आहे. ठीक आहे, आपण आता मी ट्रेड घ्यायला, पण त्या लेवलला कुठलं रेजिस्टन्स आहे का किंवा सपोर्ट आहे का? कारण जर का डब्ल्यू आपल्याला डब्ल्यूवर ट्रेड घ्यायचा असेल तर तो डब्ल्यू कुठल्या लेवलला पाहिजे? बाईंग लेवलला पाहिजे. मग ही बाईंग लेवल कशी कळेल आपल्याला? सपोर्टवर. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी कोणत्या प्रकारचा सपोर्ट आहे का? मग हा सपोर्ट आपण कुठल्या कुठल्या टाईम फ्रेमवर चेक करायचा आहे? एक म्हणजे डे टाईम फ्रेमवर, दुसरं म्हणजे फोर आवर्सला चेक करायचं आहे, वन आवर्सला करायचं आहे, थर्टी मिनिटला करायचं आहे आणि पंधरा मिनिटला पण आपण करायचं आहे. ह्या वेगवेगळ्या टाईम फ्रेमवर आपण चेक करायचं आहे. सपोज मला जर चार फोर आवर्सवर एखादा सपोर्ट दिसला इथे तर ठीक आहे, मग बाकीच्या लेवलवर चेक करण्याची गरज गरज नाही. पण जर का फोर आवर्सवर सपोर्ट न करता ह्याच्यावरती जर रेजिस्टन्स असेल तर हा मित्रांनो ट्रेड टाळला पाहिजे. म्हणजेच हा जो आपण इथे प्लॅन करतो त्याची लेवल काय आहे? रेजिस्टन्सच्या खाली. जर का असं असेल तर हा ट्रेड टाळला पाहिजे. त्याची लेवल जर फोर आवर्स किंवा वन आवर्सवर हा सपोर्टवर असेल, डब्ल्यू बनत असेल तर तो ट्रेड बरोबर आपला आहे. म्हणून ट्रेड घेण्याच्या अगोदर पहिलं सिक्रेट म्हणजे काय, आपल्याला ट्रेड घेतोय जिथे घेतोय त्या ट्रेड बनण्याची त्या ट्रेडची लेवल बघणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता बघूया मित्रांनो दुसरी दुसरं सिक्रेट. दुसरं सिक्रेट म्हणजे लिक्विडिटी. ओके, आता लिक्विडिटी म्हणजे काय? दुसरं सिक्रेट लिक्विडिटी म्हणजे काय? तर ट्रेड घेण्याच्या अगोदर लिक्विडिटी बघायची का? येस, ट्रेड घ्यायच्या अगोदर आपण लिक्विडिटी बघणं गरजेचं आहे. लिक्विडिटी बघणं गरजेचं आहे म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी आपण सपोज डब्ल्यूला आपण ट्रेड प्लॅन करतोय, समजा डब्ल्यू बनलेला आहे, मग हा जो डब्ल्यू बनलाय त्याच्या अगोदर मित्रांनो की मार्केटने प्रिव्हियसला, समजा एक मिनिट मी इकडे दाखवतो, सपोज ह्या ठिकाणी डब्ल्यू बांधलेला आहे, ठीक आहे, आपण इथे ट्रेड घेण्याचा प्लॅन करतो, पण त्याच्या अगोदर मार्केटने कुठे लिक्विडिटी स्वीप केली का, कुठल्या प्रकारची लिक्विडिटी स्वीप केली का ह्या मूवमध्ये, तर जो काय आपला ट्रेड घेण्याचा प्लॅन आहे तो बरोबर आहे. म्हणजे ट्रेड प्लॅन करत असताना बघायचं की त्या लेवलच्या अगोदर मार्केटने कुठली लिक्विडिटी स्वीप केली आहे का. जर का लिक्विडिटी स्वीप केलेली असेल तर हंड्रेड पर्सेंट आपला ट्रेड विनिंग ट्रेड होऊ शकतो. आणि जर का लिक्विडिटी खाली बाकी असेल अजून तर मित्रांनो अजून मार्केट खाली येऊ शकतं. कशाला? ही लिक्विडिटी घ्यायला.
म्हणून ज्या लेवलला आपण डब्ल्यू बनल्यानंतर किंवा बाईंगचा सेटअप बनल्यानंतर आपण जर ट्रेड घेण्याचा प्लॅन करत असू तर त्या लेवलला मार्केटने येईपर्यंत कुठली लिक्विडिटी घेतली आहे का हे कन्फर्म करणं गरजेचं आहे. म्हणून मित्रांनो सांगितलं की दुसरा पॉईंट जो आहे की लिक्विडिटी घेतली आहे का ट्रेड घेण्याच्या अगोदर हे कन्फर्म करणं गरजेचं आहे. नसेल तर थांबायला पाहिजे आपल्याला. ओके, चलो आता बघूया मित्रांनो तीन नंबरचं सिक्रेट. तीन नंबरचं सिक्रेट म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी आपण आपला ट्रेड प्लॅन करत आहोत, बघा व्यवस्थित आहे का, ज्या ठिकाणी आपण आपला ट्रेड प्लॅन करत आहोत, सपोज एम एम बनलेला आहे आणि आपण काय करतोय, या एम नंतर आपण एक सेलिंगचा ट्रेड प्लॅन करत आहोत. जर का ह्या एम बनलाय पण तो एम कुठे सेवन एट सिक्सची लिक्विडिटी घेतली का, जर हा एम बनण्याच्या अगोदर मार्केटने सेवन एट सिक्सची म्हणजे फिबोनाचीच्या झिरो पॉईंट सेवन एट सिक्सची लिक्विडिटी घेतली आहे का, जर का आपण इथे सेल कर करायचा प्लॅन प्लॅन करतोय आणि सेवन एट सिक्सची लिक्विडिटी अप साईडला असेल तर मित्रांनो अजून मार्केट अप साईडला जाण्याची शक्यता आहे. कारण याचं की आत्ता सध्या जे मार्केटचं स्ट्रक्चर बनत आहे ते स्ट्रक्चर असं बनत आहे की मार्केट पूर्ण बाहेर किंवा सेलर्सला बाहेर काढतोय. म्हणजे काय करतोय, फिबोनाचीच्या झिरो पॉईंट सेवन एट सिक्सची लिक्विडिटी घेतल्यानंतरच ओरिजिनल मूव्ह करतो. म्हणून जोपर्यंत झिरो पॉईंट सेवन एट सिक्सची लिक्विडिटी घेत नाही मार्केट तोपर्यंत आपण ट्रेड प्लॅन करणं चुकीचं होईल. म्हणून थर्ड नंबरचा पॉईंट हा एक झाला, हा एक दोन झाला आणि हा थर्ड नंबरचा पॉईंट असा की ट्रेड घेण्याच्या अगोदर हा तिसरा पॉईंट बघणं गरजेचं आहे. काय, झिरो पॉईंट सेवन एट सिक्सची लिक्विडिटी घेतली आहे का, हे कन्फर्म जर केलं तर आपला नक्कीच त्याच्यामध्ये विनिंग ट्रेड होऊ शकेल. ठीक आहे, चलो आता मित्रांनो बघूया चार नंबरचा पॉईंट जो की जबरदस्त एकदम इम्पॉर्टंट आहे. आणि तो चार नंबरचा पॉईंट म्हणजे की ज्या साईडचा आपण ट्रेड प्लॅन करतोय, ज्या साईडचा आपण ट्रेड प्लॅन करत आहोत त्या साईडला जागा आहे का, स्पेस आहे का मूव मुवमेंट व्हायला. म्हणजे तुम्हाला सांगतो समजून की सपोज मार्केट ह्या साईडने असं ह्या लेवलला मूव्ह होत गेलेला आहे, ठीक आहे, ओके. आणि आता जर का ठिका ह्या ठिकाणी आपला एम बनलेला आहे, ठीक आहे, मग ही जी रिट्रेसमेंट आहे, इथून जे बाईंग झालेली आहे ती ही जी रिट्रेसमेंट आहे ही बाकी आहे, म्हणून आपण इथला ट्रॅ ट्रेड प्लॅन करू शकतो.
पण जर का ही रिट्रेसमेंट झाली असेल आणि इथे जर आपण एम बनलाय आणि जर प्लॅन करत असो तर मित्रांनो खाली जाण्यासाठी जे रिझन पाहिजे होतं, जे लिक्विडिटी पाहिजे, जो स्पेस पाहिजे होता तो स्पेस मार्केटने अगोदरच भरून काढलाय. त्यामुळं खाली जाण्यासाठी स्पेस नसेल तर जो आपण ट्रेड प्लॅन करत आहोत तो मार्केटमध्ये चुकीचा होऊ शकतो आणि आपला एस एल जाऊ शकतो. म्हणून ट्रेड घेण्याच्या अगोदर ज्या लेवलवरून आपण ट्रेड प्लॅन करत आहोत तिथून ज्या साईडचा आपण ट्रेड घेतोय, समजा समजा अप साईडचा असेल तर अप साईडला मार्केटचा स्पेस आहे का, किंवा डाऊन साईडचा प्लॅन करत असो तर डाऊन साईडचा मार्केटचा स्पेस आहे का मूव्हमेंट होण्यासाठी, हे बघणं एकदम इम्पॉर्टंट आहे. त्यामुळं हे जर चारही पॉईंट एक दोन तीन चार हे चार पॉईंट मित्रांनो आपण ट्रेड एक्झिक्यूट करण्याच्या अगोदर जर कन्फर्म केले तर आपला एस एल अगदी नगण्य आहे, म्हणजे जाऊ शकत नाही. एवढं जर कन्फर्मेशनने आपण ट्रेड घेतला तर आपला एस एल जाऊ शकत नाही. हां, एखाद वेळेस जाईल असं नाही, असं नाही, कुठलं कोणाचा एस एल जात नाही असं शक्यच नाही, प्रत्येकाचा एस एल जातो, पण एस एल जाण्याचं जे प्रमाण आहे ते खूप कमी होईल कधी हे चार प्रकारचे पॉईंट आपण फॉलो केले तर. व्यवस्थित पुन्हा समजून घ्या, जर का तुम्हाला समजलं नसेल नक्की हा व्हिडिओ तुम्ही रिपीट बघू शकता. रिपीट बघितल्यानंतर तुम्हाला पुन्हा समजेल. त्यामुळं हे जे पॉईंट आहे ते समजून घेणं महत्त्वाचं आहे. आणि प्रत्येक ट्रेड घेताना हे चार जे पॉईंट आहेत, जे चार टॉप Secret आहेत सध्याच्या मार्केटच्या स्ट्रक्चरनुसार, हे चेक करणं गरजेचं आहे. जर हे चेक केलं तर व्यवस्थित आपलं ॲनालिसिस होईल आणि आपले आणि आपला ट्रेड सक्सेस होईल. ठीक आहे, चलो, तर हे होतं इम्पॉर्टंट पॉईंट जे तुमच्याबरोबर शेअर करणं मला गरजेचं वाटलं. जर का म्हणजे ह्याचं कारण असं की आपला जो ऑडियन्स जोडलेला आहे जोडलेला आहे आपल्यासोबत त्याचा कमीत कमी लॉस व्हावा, कमीत कमी लॉस व्हावा, जास्तीत जास्त प्रॉफिट व्हावा आणि जो लॉस आहे तो कमीत कमी व्हावा, हा माझा एक प्रामाणिक उद्देश आहे. म्हणून मी तुमच्यासोबत हे सगळं शेअर केले, जे मी काल सगळ्या आमच्या स्टुडंटबरोबर स्पेशल मीटिंग होऊन हे चार पॉईंट शेअर केलेले होते. ठीक आहे, चल, जर मित्रांनो या व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळालं असेल तर नक्कीच या व्हिडिओला मित्रांनो लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा फॉलो करा, इंस्टाग्रामलासुद्धा फॉलो करा, कारण का तिथेसुद्धा सुद्धा लॉजिकचे व्हिडिओ आपण शॉर्ट व्हिडिओ शेअर करत असतो, त्यामुळे तिथेसुद्धा तुम्हाला छोटे छोटे जे लॉजिक असतात ते शिकायला मिळेल. ठीक आहे, चलो आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.